माईक धरा. हे, चालू आहे की लेका, तुझं नाव आहे परश्या. तुझी आता आर्ची कुठे आहे सांगायची? मामीची पोरगी आर्ची.
त्या मामीला पोरी नाही.
अरे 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 अरे,
संपला विषय.
विषय संपला. मगाच्यान कुणाला पटवत होता?
बघायचं कोण येतोय काय.
कोण येतय काय?
ट्राय मारायचं, त्यात काय विषय, संपला विषय.
ट्राक. अहो, तुमच्या गावामध्ये का नाही एक आर्ची आली, आर्ची सुंदर अशी आर्ची आल्या.
मागणं मार खायला लागतोय एक आहे.
मा- मग कसं काय करायचं? लगीन करणार नाही तुम्ही?
महाराज व्हायचं.
हा, महाराज व्हायचं होय.
महाराज व्हायचं. जोडप्यासने आशीर्वाद द्यायचं, अंगाऱ्याच्या पुढे सकट.
ह, जोरदार टाळ्या होत्या त्याच्यासाठी.
संपला विषय.
हा, विश्वास बसतोय का हो? डोळे उघडे ठेवून हिप्नॉटिझमच्या अवस्थेत आहे. हॅलो,
वय म्हणा नाही तुम्हाला पण करते.
मी होय म्हणू?
त्यासनी म्हणायला वा, त्यात काय आहे?
हा, विचार कुन्नूरकरांना विचार. बघितला का हो असा कार्यक्रम?
हा काय
विचार.
ऐकलासा काय?
अरे तू बोलायचं आहे ते.
काय?
बर, तू आता.